तालुक्यामध्ये बिबट्यांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. दररोज कुठे ना कुठे बिबट्याचा हल्ला होतोय. ना बिबट्यांची संख्या कमी होत, ना नसबंदी होत, ना बिबट्यांना कुठे दूरवर सोडण्याची व्यवस्था होत.
बिबट्या हे गेले दहा पंधरा वर्षापासून ह्या तालुक्यामध्ये त्याची संख्या हळूहळू वाढत चाललेली आहे. बिबट्या वास्तविक पाहता हा जंगलातला प्राणी आहे, पण तो ऊसामध्ये स्थिरावलेला आहे. त्याची शुगरकेन लेपर्ड म्हणून आता ओळख होते आणि शुगरकेन लेपर्ड जे ऊसामध्ये राहतात ते आता पुन्हा जंगलात जाणार नाही. त्यांची जन्म तिथं झाला आहे, ते वाढले तिथं आणि म्हणून ते नागरी वस्तीमध्ये वावरतात. आता त्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चालल्यामुळं लोकांवर हल्ले होणे ते स्वाभाविकच आहे. पण याच्यावर राजकारणाच्या पलीकडे कोण काय बोलत नाही. त्याचं फक्त राजकारण करायचं आणि त्यातून लोकांची आपल्याला वाहवा कशी मिळेल किंवा मतं कशी मिळेल याच्या पलीकडे कोण करत नाही. याच्याकडे प्रॅक्टिकली काम केलं पाहिजे की जे मागच्या पंचवार्षिकमध्ये आम्ही करत होतो. बिबट्या निवारा केंद्राचं जे काम चालू आहे ते मागच्या पंचवार्षिकमध्ये आपण निर्माण केलं होतं आणि तिथं काम आत्ता सध्या चालू आहे. सरसकट बिबट्या पकडणे याच्याशिवाय त्याला दुसरा पर्याय नाही. आणि सरसकट बिबट्या जरी पकडले तर ते ठेवायचे कुठे, तर बिबट निवारा केंद्र किंवा ट्रान्सलोकेशनची परवानगी घेतल्याशिवाय पर्याय नाही. राहिला बिबट्यांची संख्या अजून जर नियंत्रित करायची असेल तर त्याची सरसकट नसबंदी जरी केली तरी पुढचे दहा वर्ष त्याच्यावर तो इफेक्ट येणार नाही. म्हणून आता बिबट्या सरसकट पकडणे याच्याशिवाय त्याला पर्याय नाही. त्याला राज्यकर्त्यांनी आउट ऑफ the way जाऊन माणसाला धोका निर्माण होतो म्हणून त्याचा निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने जर सरसकट पकडले नाही तर त्याच्यावर नियंत्रण होणार नाही. नुसतं जो तो येणार भाषण करत बसणार, आपली राजकीय पोळी भाजत राहणार, त्याच्या पलीकडे याच्याकडे काय होणार नाही. सरसकट बिबट्या पकडण्यासाठीचा जो त्याच्याकरता मी आमदार असताना आम्ही प्लॅनिंग केलं, तिथं दीडशे बिबट्या पकडून ठेवता येईल असं केलं. आता पुढं अजूनही त्याच्या ट्रान्सलोकेशनचे परवानग्या अजून कुठं कुठं ट्रान्सफर केलं पाहिजे, तिथं बसून केलं पाहिजे ना. नुसतं बोलून, नुसतं भाषणबाजी करून, मीडियावर काहीतरी बोलून, लोकांची वाहवा मिळवून, प्रश्न असा आहे म्हणून मीच सगळं करतोय असं जर म्हणून असं असेल तर ते होणार नाही. त्याच्यावर ॲक्शन झाला पाहिजे.